ओ पप्पा, आज ऑफिसमध्ये माझं प्रमोशन झालंय. आता महिन्याला दीड लाख रुपये पगार मला भेटणार आहे.
वा वा वा, छान गोष्ट आहे.
चला, मला तुम्हाला काहीतरी गिफ्ट घेऊन द्यायचंय. बोला, काय पाहिजे तुम्हाला? बाबा, मी काय म्हणतो, तुम्हाला एक नवी कोरी स्कूटीच घेऊन देतो. चला तुम्ही, चला माझ्याबरोबर.
ते पैसे बाळा तुला तुझ्याकडेच राहू दे, तुला कामाला येतील नंतर.
अहो बाबा, तसलं काय मला सांगू नका. तुम्ही नुसतं लहानपणापासून मला बोलत आले, तुझ्या शिक्षणाला खर्च केला, तुझ्या कॉलेजला खर्च केला, तुझ्या ह्याला खर्च केला, त्याला खर्च केला. आज मला तुमचं काय कर्ज ठेवायचं नाही. तुम्हाला मी स्कूटी घेऊन देणारच आहे. चला तुम्ही माझ्यासोबत चला.
जर अशीच गोष्ट असेल तर तू माझ्यासाठी एक चांगला रुमाल घेऊन ये फक्त, बस झालं.
रुमाल बस, त्यात काय मोठी गोष्ट आहे, आत्ता घेऊन येतो. चला बाबा, हे घ्या रुमाल, चला.
अरे पांढरा रुमाल का आणला बाळा? मला निळ्या रंगाचा पाहिजे होता. हे तर लगेच खराब होऊन जाईल, मळून जाईल.
निळा काय पांढरा काय, रुमाल तर रुमालच आहे ना.
नाही नाही, मला निळा पाहिजे होता.
अरे बरं ठीक आहे, चला बदलून आणतो मी.
राहू दे, चल दे दे इकडं. तू एक काम कर, तू माझ्यासाठी आहे ना पाण्याची बॉटल एक घेऊन ये. मला जॉगिंगला जावं लागतं सकाळी ना, त्यासाठी तू पाण्याची बॉटल घेऊन ये.
आता त्याच्यामध्ये तर नाही ना ह्या कलरची बाटली पाहिजे, त्या कलरची बाटली पाहिजे, असं काय ना?
ये तू घेऊन तर ये, कुठली पण घेऊन ये, चांगली घेऊन ये जा.
आणतो बॉटल. बाबा हे बघा, ही बाटली आणली तुमच्यासाठी, एकदम ब्रँडेड सेलोची आहे. ह्याच्यामध्ये गार पाणी ओतलं तर गारच राहणार, गरम पाणी ओतलं तर गरमच राहणार. भारी बाटली आहे.
अरे एवढी मोठी बॉटल आणतात का? हे पार्कमध्ये गेल्यावर मला सगळे हसतील ना. काय कलर बी आहे त्याचा, हे दुसरं बदलून आण बरं तू.
अहो काय बाबा, मला तर काय वाटतंय तुम्हाला काहीच पाहिजे नाही, उगाच तुम्ही माझं डोकं खायची कामं करायला लागलेत.
बरं एक काम कर, तू मला एक छत्री घेऊन ये. छत्री लागती मला पार्कमध्ये जायला, एक छत्री घेऊन ये तू मला.
आता छत्री कशासाठी पाहिजे तुम्हाला?
अरे बाळा लागती मला पार्कमध्ये जाताना, पाऊस वगैरे अचानक आला तर लागती मला छत्री.
तुम्ही आहे ना नुसतं माझं डोकं गरम करायला लागले. हाय शेजारच्या रूममध्ये छत्री देतो आणून मी तुम्हाला. हे घ्या बाबा छत्री, बस का आता?
अरे बाबा ही जुनी छत्री आहे, मला नवीन छत्री पाहिजे, ही नकोय मला, नवीन छत्री आण तू.
अहो बाबा काय चाललंय तुमचं, का डोकं खाताय माझं? हा तुम्हाला चांगली गाडी घेऊन देतो होतो तर तुम्हाला गाडी नकोय. हा ही ही बाटली पाहिजे, ती छत्री पाहिजे, हे रुमाल पाहिजे. मला तर वाटतंय तुम्हाला ह्याच्यातलं काहीच नाही पाहिजे. तुम्ही नुसतं माझं डोकं हॅमरेज करायला लागले. ते लोक बरोबरच बोलतात, वय झालं ना म्हाताऱ्यांची बुद्धी भ्रष्ट होती. जाऊ दे, मी तर जातो.
बस बस, एवढ्यातच कंटाळला? अरे तू विसरला का लहानपणी तू कितीतरी रुमाल शाळेत विसरून यायचा.
हा कलर नको, तो कलर नको, नवीन कलर आणून द्यायचो. कितीतरी वॉटर बॉटल विसरून यायचा शाळेमध्ये, नवीन बॉटल कार्टूनची पाहिजे, साधी नको, अशीच पाहिजे. कितीतरी छत्र्या, दर पावसाळ्यात नवीन छत्री, मोठीच नको, छोटीच नको. आणि आज तुझ्याकडे दोन पैसे जास्त काय आले, तू बापाचं कर्ज उतरायला चालला. अरे बापाचं कर्ज आजपर्यंत कोणी उतरू शकलं नाही, मी सुद्धा माझ्या बापाचं कर्ज उतरू शकलो नाही, आणि तू कर्ज उतरायची गोष्ट करतो.
मला तसं नव्हतं बोलायचं, माझी पद्धत चुकीची होती, पण माझं इंटेन्शन चुकीचं नव्हतं. मला माफ करा बाबा.